सागरी किनारा मार्गाचा गुरुवारपासून विस्तार, मरीन ड्राईव्ह ते वांद्र्यापर्यंत प्रवास सुसाट. बीड जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय वादात, जरांगेंच्या सभेसाठी शाळेला सुट्टी. बीडमध्ये शैक्षणिक संस्था बंद. राज्य सरकारी कर्मचारी आनंदले. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला. पूर्वलक्षी प्रभावाने कर्मचारी महागाई भत्ता वाढ मिळणार. विधान परिषद सभापती निवडणूक या सत्रात नाही, सूत्राद्वारे जय महाराष्ट्रकडे विश्वसनीय माहिती. पटोलेंची तासाभरातच एमसीएच्या रिंगणातून माघार. पटोले समर्थक भूषण पाटील मैदानात. एमसीएच्या निवडणुकीत पडद्यामागून शरद पवार सक्रिय. अजिंक्य नाईकच्या पाठीशी शरद पवारांचं बळ. नाना पटोले आणि विहंग सरनाईक पण मैदानात. मिहीर शहाला सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी, शिवडी न्यायालयाने दिला निर्णय. शिंदेंचे आदेश, राजेश शहा पदावरून कार्यमुक्त. राजेश शहा वरळी अपघातातील आरोपी. कोकण रेल्वे बुधवारी रात्री आठ पर्यंत सुरळीत. कोकण रेल्वे प्रशासनाची माहिती. गोवा मुंबई कोकण रेल्वे वाहतूक तूर्त ठप्प. आरक्षणाच्या मुद्द्यावर विधिमंडळात गदारोळ. गदारोळानंतर विधिमंडळाचे कामकाज बंद. विरोधकांची गैरहजेरी, ओबीसी नेत्यांची नाराजी. विरोधकांनी बैठकीत भूमिका मांडायला हवी होती. आरक्षणाच्या सर्वपक्षीय बैठकीवर ओबीसी नेत्यांची प्रतिक्रिया. नागपुरात रील्स बनवताना अपघात, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी.